पोचलो आम्ही स्कूलजवळ आणि आम्हाला नेहमीसारखं आम्हाला वाटलं का लवकर पार्किंग मिळून जाणार, पण अगोदर भरपूर लोक आलेले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मला हेअर वॉश करायचे होते, तर हेअर वॉश करण्या अगोदर मस्त मी ऑइलने मसाज केला, 1-1.5 तास ठेवलं आणि आता हे वॉश करून घेतले. आणि हेअर ड्रायरने काय करते मी, हलकंसं फक्त ना केस आहे ना ड्राय करते, असं खूप जास्त ड्राय करत नाही, कारण की ते आपल्या केसांसाठी चांगलं नसतं. आणि फक्त हे विंटरमध्येच करते मी. आणि समर असतं ना, तर समरमध्ये कसं टेम्परेचर असतं चांगलं आणि मग केस ड्राय करायला एवढी गरज पडत नाही, म्हणून मग हलकेसे मी ड्राय करून घेते. आणि आज परिबेलाच्या स्कूलमध्ये परफॉर्मन्सेस आहे, दोघींचे आहे परफॉर्मन्सेस. तर माहीत नाही मला केवढं शेअर करता येईल, पण मला परफॉर्मन्सेस स्टार्ट होण्या अगोदर परिबेलाची तयारी करायची आहे. 2ला स्टार्ट होणार आहे, तर 1:30ला मला तिथे जायचं आहे दोघींची तयारी करण्यासाठी. आणि असं अलाउड असतं, जर तुमच्या मुलांची तयारी वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर दोघी काल कपडे घेऊन गेले, जे परफॉर्मन्स त्या दोघींचा असणार आहे, तर त्याच्यासाठी ना ड्रेस कोड असतो, तर मग ते दोघी घेऊन गेलेले आहेत. परी बेला काल घेऊन गेले, आज परी घेऊन गेलेले आहे. आणि अशा हेअर बँडसुद्धा दिलेला आहे मी क्रिसमसचा, दोघींना सेमच घेतला होता मागच्या वर्षी, तर ते सगळं त्यांना दिलं सकाळी. आणि आज मी दोघींना दिलेले आहे सकाळीच आलू पराठे. काल मी कॉलीफ्लॉवर पराठे दिले होते, आज बटाटे पराठे दिलेले आहे, आपले आलू पराठे. आणि त्या म्हणतात आम्हाला ना आता रोजच आहे ना पराठे देत जा, वेगवेगळे पराठे. म्हटलं चांगली गोष्ट आहे. त्या दोघींना खूप आवडतं. आणि कालचे कॉलीफ्लॉवरचे पराठे त्या दोघींना इतके आवडले होते, तर ते म्हणतात आम्हाला ना उद्या अजून जास्त दे आलू पराठे. तर मग सकाळीच उठले होते, मग आलू पराठे. आणि आम्हाला पण आता मी आलू पराठेच बनवणार आहे, पण ते मी गरम गरम बनवते. त्या दोघींना अगोदर मी टिफिनला बनवले, नंतर मग ते बटाट्याचं सारण आणि पीठ आहे ते आता मळायचं आहे. आम्ही लंच करणार आहोत. आणि नंतर 1:30ला, दीड का 1:15लाच आम्हाला निघायचं आहे, कारण की 1:30ला तिथे पोचायचं आहे आणि मनोज पण येणार आहे, आम्ही दोघं मिळून जाणार आहोत आणि तिथून मग दोघींना तसंच घेऊन येणार आहोत. आणि आता 2-3 दिवसानंतर परिबेलाला सुट्ट्या लागणार आहे क्रिसमसच्या, आणि 2 वीक्स सुट्ट्या असतात, मग काय मजाच असते लहान मुलांची, तुम्हाला माहिती आहे. जास्त अभ्यास नसतो, खेळणं वगैरे असतं. वेदर चांगलं असलं तर मग त्या दोघी जातात गार्डनमध्ये. आणि आता मला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा पण करून घेते पटकन. आणि सगळं ते जे आपलं नॉर्मल घरातलं जे कामं असतात ते बेडशीट वगैरे चेंज करणं, आता मला हे कुशन कवर आहे ना ते सुद्धा चेंज करायचे आहे थोड्या वेळाने, ते पण मी चेंज करते. आणि घर असं एकदम असं नीट अँड क्लीन असलं ना, आणि त्यानंतर असं देवपूजा केलं ना, तर एकदम मला तर तेव्हा खूप भारी वाटतं, एकदम पॉझिटिव्ह. तर चला आता देवपूजा करून घेते आणि दिवसभराचं जे असणार आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. पराठे बनवते तर त्याच्यासोबत बुंदी रायता तर पाहिजेच, ते पण तडक्यावालं.
तर बुंदी तर आहे, पण तुम्हाला माहिती आहे पाणीपुरी आम्ही खाल्ली होती, तर त्याच्यासोबत आहे ना, त्याच्यानंतर आम्ही परत पाणीपुरीचे 2 पॅकेट आणले होते आणि ते खाल्ले होते. हे बुंदीचं पॅकेट पण आलं होतं, तर ते तसंच होतं. म्हटलं आता हे यूज करते. आता मनोज आणि मीच आहे, तर आमच्या दोघांसाठीच मी बुंदी रायता बनवते. आणि असं मसाले भात वगैरे असं ना, त्याच्यासोबत बुंदी रायता असतंच, नाही तर नॉर्मली हिरवी चटणी पण असते. पण आता पराठे बनवते तर मग बुंदी रायता चांगला लागणार टेस्टला. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि त्याच्यासोबत समजा मग काही मसाले वगैरे टाकायचे तर टाकू शकते. यामध्ये ना मी थोडंसं हलकंसं पाणी टाकते, मिक्स करते. जास्त टाकून देत ठेवून काय करणार आता एवढं. आता बनवून ठेवते, म्हणजे 5 मिनिटात पराठे तर होईलच, पण बुंदी जास्त ना अशी एकदम नरम पण नको व्हायला, घट्ट. चला आता मी तडका तयार करते आणि तडका पूर्ण झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तडका तयार झालेला आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि हे आपण याच्यामध्ये टाकूया. इथे तडक्यावालं बुंदी रायता रेडी आहे. पराठा तुम्ही बघू शकता किती छान फुललाय. जेवण झालं. पराठे इतके सुंदर झाले होते ना, खूप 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 भारी लागत होते बुंदी रायत्यासोबत. आणि गुलाबजामुन, काल गुलाबजामुन बनवले होते ना, तर ते पण एक खाल्ला मी. एक म्हणजे थोडा कमी होता, थोडंसं जास्त गोड नको मला म्हणून. आणि आता मनोजने सांगितलं कोमल 1 वाजताच निघू, 1:15 निघणार होतो, पण मनोजने सांगितलं 1 वाजता निघू, कारण की तिथे पार्किंगला खूप जास्त प्रॉब्लेम होतो. आता एवढे सगळे पॅरेंट्स येणार आहे तर मग पार्किंगला तर मग इश्यू होणारच आहे. जीन्सच घालावं लागणार, पण बघते टॉप कोणतं घालता येईल मला, कारण की बाहेर ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे थंडी आहे, त्यामुळे. तर बघूया जसं करता येईल मला. असं जाड टी शर्ट वगैरे बघते. हे सगळे मी व्यवस्थित ठेवले होते कपडे, कोणतं घालू असं होतं कधी कधी. हे शर्ट चांगलं दिसेल मला असं वाटतं, आणि जीन्स असेलच तसं.
हे घालते टॉप मी आणि जीन्स असणार आहे आणि पटकन आता आवरून घेते 5 मिनिटातच. रेडी तर झाली आहे आणि हे टॉप आहे बघा, जीन्स. काय ऑप्शन नाही आता कारण की विंटर आहे म्हणून. फक्त मेकअप झालेला आहे सिम्पल बघा, फक्त आता इयरिंग्स घालायचे आहे मला, बस रेडी. बॅग घ्यायची आणि परिबेलाचं हलकंसं आहे ना मला मेकअप करायचा आहे, म्हणजे असं लिप बाम वगैरे लावायचं आहे, तर ते सोबत घेऊन जाईल मी, कारण की तिथे गेल्यानंतर मला दोघींचं आवरायचं आहे म्हणून. तर आता हे घालून घेते इयरिंग्स. थोडाफार वस्तू घेतलेल्या आहे मी आणि थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे त्यांना लावणार. आणि परी तिच्या वस्तू घेऊन गेलेली आहे, पण बेलाचे हे क्लिप आणि हे 2 रबर्स आणि हे तिला गळ्यात घालण्यासाठी घेऊन जाते, कारण की बेला ती नाही घेऊन गेली म्हणून. आणि आता फक्त कोंब घ्यायचा आहे, मग झालं, निघतो आता आम्ही 5 मिनटं. नाही तर जर विसरणं झालं असतं ना तर मग बापरे तू हे विसरली, मला पाहिजे होतं. सकाळीच मला दोनदा तीनदा बोलली बेला. चला, आजचं जे वेदर आहे थोडं क्लिअर आहे. मनोज पण रेडी झालेले आहे. ओपन करायचं, ओपन करा. पोचलो आम्ही स्कूलजवळ आणि आम्हाला नेहमीसारखं आम्हाला वाटलं का लवकर पार्किंग मिळून जाणार, पण अगोदर भरपूर लोक आलेले आहे आणि पार्किंग एकदम फुल, म्हणून आम्हाला थोड्या हो ना अलीकडे आम्हाला गाडी लावावी लागली. आणि आता आम्ही चाललो आहोत स्कूलजवळ. 5-1 मिनटं आम्ही चाललो, कारण की सर्वांना माहिती आहे पार्किंगचा प्रॉब्लेम होतो, म्हणून भरपूर लोक 1 तास अगोदरच आलेले आहेत. चला, तर इथे काही स्टॉल्स सुद्धा लागलेले आहे बघा, जसं क्रिसमस मार्केटला जसे स्टॉल्स लागतात तसंच. चला आता मी परिबेलाला परिबेलाला चालले आहे आता रेडी करण्यासाठी. परीचा थोडासा टचअप केलेला आहे, परी तिच्या परफॉर्मन्ससाठी रेडी आहे बघा, पूर्ण लुक असा छान दिसते परी. चला ओके, हॅपी.
ओके, मी आता जाते.
तिथं पटापट आवरलं मी. चला.
Non, c'est pas vrai. Je pensais que tu me faisais une blague. Il y a vraiment une Madame Poisson. Ça va être les Portugais qui vont chanter. Quand ils chantent en portugais.
C'est beau.
Da komm, dréinen hei.
कर.
Wow, kuck mol do, dee bloen.
Den heiten?
Nee, virdrunner. Ja.
Den heiten. काय पाहिजे तुला, बघून घे.
ते जे आलं तेच घ्यायला लागलं तुला.
हा, तेच आलंय. हे आलं. घे कोणतं पण. हे घे, ज्याचा आवाज येतो तो ते घे. हा, ते घे. काहीतरी असेल त्याच्या आतमध्ये. बेलाची इथे फेस पेंटिंग चालू आहे. इथे आता परी फेस पेंटिंग करते आणि दोघींची झाल्यावर तुम्हाला दाखवते. परिबेलासाठी फ्रेंच फ्राईज घेत आहोत आता. हा. घे ना बाबू, पकड. जस्ट घरी आले मी, बरोबर 4ला 5 कमी आहे आणि परी आणि बेलाची फेस पेंटिंग अशी आहे. तर मी तुम्हाला कॅमेरा करून दाखवते. आणि इतकं एन्जॉय केलं दोघींनी, मस्त गेम पण खेळला, गेम खेळला म्हणून मग त्यांना पेन मिळाले आणि प्रत्येकाची प्राईज होती.
पेन भेटलं मला.
आम्ही 10 युरोचं कुपन घेतलं होतं आणि जी पण तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहे ना, त्या ॲक्टिव्हिटीचे 2 युरोज तुम्हाला पे करायचे आहे. परिबेलाचे 2-2 युरोज होते फेस पेंटिंगचे, त्याच्यानंतर गेम खेळला त्याचे 2 युरोज आणि त्यानंतर मग फ्रेंच फ्राईज घेतले, ते 4 युरोजचे होते. तर मग ते सगळं खाणं वगैरे झालं आणि त्यानंतर मग मनोजची मीटिंग होती. मग म्हणून म्हटलं चला आता घरी जाऊ. आणि ऑलमोस्ट सगळं संपलं होतं आणि मग बाहेर सगळ्यांना असे एन्जॉय करत होते, ज्यांना जे खायचं ते खात होते, सर्व पॅरेंट्स वगैरे होते. मग मुलांना पण भूक लागली सगळं झाल्यानंतर. आणि आता मी बघत होते ना, ॲक्च्युली मला ना बेसमेंटमधलं जे आहे ना ते ना थोडं सामान कमी करायचं आहे. मला असं वाटतं अननेसेसरी ना भरपूर वस्तू आहे, त्यामध्ये माझ्या साड्या पण एवढ्या आहे ना, एवढ्या आता 8, 9, 10, 11 एवढ्या वर्षाच्या त्या साड्या आहेत. आता त्या साड्याचं काय करायचं काय माहिती नाही आहे, कारण की नॉर्मली काय होतं, थोडे थोडे ज्या साड्या आहे ना, मी जेव्हा पण भारतात जात होते ना तर तेव्हा मध्ये मध्ये ना मी बॅगमध्ये थोड्या थोड्या साड्या घेऊन जात होते, जुन्या झालेल्या ज्या साड्या आहेत. पण आता एवढ्या साड्या जमा झालेल्या आहेत तर म्हटलं काय करायचं, आणि भरपूर आहे त्याच्यामध्ये काही कुर्तेज वगैरे ते पण आहे, मला ते आता सगळं चेक करायचं आहे मला. पण मस्त इव्हेंट होता परिबेलाचा, मस्त परफॉर्मन्स होता ना, खूप छान होता. तर चला आता मी काय करते, कपडे वगैरे चेंज करते आणि नंतर बोलते. कपडे वगैरे परत चेंज केले आणि आता जस्ट चहा ठेवला मी आणि चहासोबत काय खायचं हे विचार केला. भूक लागलेली आहे हलकीशी. आता हे जे भुजिया आहे मी खाते. हे बेला, बेलाला पण दिलं.
आणि दोघी पण खूप दमलेले आहे. लवकरच त्या दोघी झोपते. 5:30 झालेले आहे. खरं सांगू का, आल्यानंतर ना मी पडूनच होते, एवढी थंडी वाजते. मी माहिती आहे का, ही खिडकी ओपन होती किचनची, ती बंद केली, हीटर वाढवलेला आहे. आणि अजिबात ना उठून किचनमध्ये ना चहा बनवण्याची इच्छा नव्हती, तर मग उठले मी चेंज करून झाल्यानंतर कपडे. आणि आता मी चहा ठेवते. चहासोबत म्हटलं काय खाता येईल, बघितलं तर मग भुजिया होतं, म्हटलं भुजिया घेते थोडे सोबत. आणि मग रात्री काय बनवायचं अजून ठरलेलं नाही आहे, ते चेक करते. वरच्या फ्लोअरला आले आहे मी आता आणि तुम्हाला सांगितलं मी इतक्या जुन्या साड्या झालेल्या आहे ना, आणि असं वाटतं आहे आता त्या साड्यांचं काय करायचं. आपल्या इथे म्हणजे आता ते प्रत्येक वेळेस भारतात घेऊन जायला पण पॉसिबल होत नाही. आणि आपल्या इथे कसं साड्यांचं काही ना काही करतो आपण, कोणी गरजू लोक असेल तर त्यांना देतो, किंवा चांगल्या साड्या असतील त्याचे ड्रेस शिवतो, किंवा अदरवाईज काहीतरी. तुम्हाला माहिती आहे का, भरपूर अशा साड्यांचं आपण आहे ना ते पायपुसणी वगैरे ते विणून वगैरे बनवतात आता सध्या, ते पण खूप लोक तसं म्हणजे काही ना काही काही ना काही करत असतात. पण इथे काय करायचं, इथे एवढ्या वर्षाचे जमा झालेल्या साड्या काय करू. आता वरच्या साईडला जे आता माझ्या नवीन साड्या आहे किंवा आता एवढ्या 2-3 वर्षामध्ये मी ज्या साड्या घेतलेल्या आहेत थोड्या महागाच्या आहेत, तर त्या मी काय केलेल्या आहे वॉर्डरोबमध्येच ठेवलेल्या आहे. इवन ते ब्लाऊज, परत पेटीकोट आणि साड्या, तर ते मी ना या दोन्ही वॉर्डरोबमध्ये ठेवले. एक जे जुनं होतं वॉर्डरोब आपलं अगोदरचं तिथे, आणि हे जे नवीन आपण वॉर्डरोब बनवलं होतं तिथे. त्याच्यासाठी ना वेगळं मी बॉक्ससुद्धा घेतला होता साड्या वगैरे ठेवण्यासाठी, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं. त्याच्यानंतर खाली जे बेसमेंट आहे तिथे सुद्धा साड्यांच्या कव्हरमध्ये मी भरपूर साड्या ठेवलेल्या असतात, ते 30-40 तरी साड्या असतील. आता त्या साड्या बघितलं ना तर असं वाटतं अरे आता त्या तर ना असं थोड्याशा ना आता ती त्या ट्रेंडिंगमध्ये नाही आहे साड्या, तर त्या साड्यांचं काय करायचं आणि ठेवून पण काय करायचं. एक तर काय होतं जागा वेस्ट होते आणि अननेसेसरी ना एवढ्या वस्तू झालेल्या आहे ना. मनोजला तेच म्हटलं मी, आपण ना ज्या वस्तू आहे ना अननेसेसरी, ज्या चांगल्या कंडिशनमध्ये असेल, कोणी ना रिसायकलिंग सेंटरमध्ये ना तिथे कसं चांगल्या कंडिशनमध्ये जर वस्तू असेल ना तर ते साईडला काढून ठेवतात, म्हणजे जे गरजू लोक असतात ना त्यांना हेल्प होते किंवा ते घेऊन जातात. असं भरपूर जण, मग बुक्स असो, क्रॉकरीज असो, टॉईज असो, खूप साऱ्या वस्तू किंवा एखादं शो पीस, घरातलं काही शोच्या वस्तू वगैरे असेल, कोणाला आहे ना त्याची म्हणजे अननेसेसरी असं वाटत असेल नाही आता नको घरात आपला खूप पसारा होतोय, तर मग अशा ज्या वस्तू असतात ना त्या रिसायकलिंग सेंटरमध्ये असतात आणि मग ज्यांना गरज लागते ते घेऊन जातात. आता इथे तुम्हाला दाखवते आहे ना, इथे ब्लाउजेस आहे आणि इथे आहे ना तर इथे साडी आहे, तर या बॉक्समध्ये ना साड्या आहे बघा इथे. आणि त्याचबरोबर इकडचं जे आहे ना वरच्या साईडचं, तर तिथे सुद्धा आहे ना साड्या आहे बघा. हा मोठा बॉक्स आहे, यामध्ये सुद्धा साड्या आणि एवढंच सेम आहे तिथे समोरच्या साईडला साड्या ज्या आहे तुम्हाला मी आता दाखवल्या. एवढ्या साड्या आहे, तुम्ही बघू शकता. हे साड्यांचे कवर आहे, त्याच्यामध्ये मी साड्या ठेवलेल्या आहे. 1 2 3 4 5 6 7, 8, 8, 8 साड्यांचे कवर आहे आणि त्याच्यामध्ये या साड्या आहेत 8 आणि त्या साईडला पण एक 9 आहे. तर एवढ्या साड्या आहे आणि या साड्यांचं काय करायचं काय समजत नाही मला. याच्यामध्ये ना काय काय ना माझे ड्रेसेससुद्धा आहे, तर ते पण बघते. जे मी आपण म्हणतो ना लखनवी कुर्ती वगैरे, ती पण जास्त घातलेली नाही आहे, ती पण यामध्ये आहे. आता यामध्ये ना मला भरपूर आहे ना वस्तू बघायची आहे. मला जेव्हा वेळ मिळणार ना तेव्हा मी बघते. थांबा जरा, बघा हे काय करायचं एवढ्या वस्तू. तुम्ही बघितलं किती साड्या आहेत आणि सगळ्या साड्या मी खाली ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामधून माझे जे लखनवी कुर्ते आहेत ते मी आता काढलेले आहेत, ते मी कधीच घातले. बेला आवाज कमी कर बाबू, तर मी ते कधीच घातलेले नाही आहे. ते म्हटलं ॲटलिस्ट ना घरात कधी कधी मी ड्रेसेस वगैरे घालत असते तर मग त्या निमित्ताने घालणं होईल. हा ब्लॅक कलरचा आहे, हा मी घातलेलाच नाही आहे. हे बघा, हे बघा, हा ब्लॅक कलरचा इतका सुंदर आहे, उलटा आहे. एक मिनटं मी सरळ करते. तर खूप अगोदर घेतला होता मी, मला असं वाटतं 4-1 वर्ष झाले असतील आणि त्यानंतर परत मला जमलंच नाही घालायला. आणि कधी कधी असं होतं ना, आपण घेऊन ठेवतो नंतर लक्षातच राहत नाही. आणि त्या साड्यांमध्ये ना हे जे कुर्ते आहे ना ते मी ठेवून दिले होते, तर म्हटलं आता परत एकदा चेक करू. हे बघा हा कुर्ता आहे, त्यानंतर अजून एक हा एक कुर्ता आहे, लखनवी कुर्ता आहे. हे बघा दोन्ही सुंदर आहे ना. आणि याच्यावर मग लेगिन्स वगैरे जे आहे व्हाईट, याच्यावर व्हाईट कलरची लेगिन्स आणि याच्यावर ब्लॅक कलरची, परत येलो कलरची पण आहे, रेड कलरची पण आहेत, मल्टी कलरची. म्हणजे माझ्याकडे लेगिन्स भरपूर आहे आणि ब्लॅक याच्यावरच आहे ना ही ओढणीसुद्धा आहे. तर असा होता आजचा दिवस आणि खूप बिझी दिवस होता. परिबेलाच्या स्कूलमध्ये परफॉर्मन्स इतके छान झाले. त्यानंतर मी ना या साड्यांचं काहीतरी मला करायचं आहे. उद्या ना मला थोडंसं सामान आहे ना ते कमी करायचं आहे. तर तुम्ही सुद्धा मला सजेशन द्या या साड्यांचं मी काय करू. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईकच्या इथे ना हाईप ऑप्शन येतं, तुम्ही तिथे क्लिक करा, एकदाच क्लिक करायचं आहे, कारण की सर्क्युलेशनमध्ये व्हिडिओ येत नाही, भरपूर जणांना ते व्हिडिओज दिसत नाहीये, म्हणून मग मी तुम्हाला सांगते हाईप असेल तर हाईप करा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.